सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे एका तरुणाचे मृत्यू, बिरसा फायटर्स संघटना राज्य उपाध्यक्ष माननीय गणेश खर्डे. सविस्तर वृत्त असे की, शहादा ते मंदाणे अपघात होणाऱ्या मुख्य रस्त्याच्या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवा या मागणीचे निवेदन माननीय गणेश खर्डे, राज्य उपाध्यक्ष, बिरसा फायटर्स महाराष्ट्र राज्य यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजेच्या सुमारास शहादा ते मंदाणे रस्त्यावर एका भरधाव वेगात असलेल्या टू व्हीलर बाईक रस्त्याने शिव महाकाल पेट्रोलियम मंदाणा पेट्रोल पंपवर येणाऱ्या टू व्हीलर बाईकवर मजुरी करणाऱ्या व्यक्तींना चिरडले आहे. या अपघातात तरुण कैलासवासी विशाल राजू पवार, राहणार लंगडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या तरुणांचे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी गतिरोधक बसविले असते तर हा अपघात टळला असता. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भरधाव वेगात मोटारसायकल व चार चाकी वाहने ये जा करतात. सकाळ, संध्याकाळ व रात्री या रस्त्यावर पायी फिरणा या लोकांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणी गतिरोधक बसविणे अत्यावश्यक आहे. ज्या ठिकाणी लोकांची रस्त्यावर जास्त वर्दळ असते, जिथे अपघात होतात व अपघात होण्याची दाट शक्यता आहे, अशा ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवावे अशी नम्र विनंती. गतिरोधक न बसल्यास बिरसा फायटर्स संघटनेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. SK Public Voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.